हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Demise. डिमाइसच्या मराठीत अर्थ मृत्यू, निधन, मरण, शेवट, अंत, मृत्यूनंतर मालमत्तेचे वारसाकडे हस्तांतरण, मृत्यूपत्रान्वये मालमत्ता वारसाला देणे, भाडेपट्टीने देणे होत आहे. डिमाइसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His demise was caused by a massive heart attack. दुसरा वाक्य आहे, The epidemic brought about certain industries' sudden demise. तिसरा वाक्य आहे, The demise of the company was sudden and unexpected. चौथा वाक्य आहे, He met his inevitable demise. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.